बंड्या जोमात बाकी सगळे कोमात, बघा आणि हसा. बंड्या, डॉक्टर, कालपासून पोटात खूप दुखतंय. डॉक्टर, तू जेवण कुठे करतोस? बंड्या, साहेब, रोज हॉटेलात जेवतो. डॉक्टर, अरे बाबा, रोज हॉटेलमध्ये नको खात जाऊ. बंड्या, ठीक आहे डॉक्टर साहेब, आत्तापासून पार्सल करून घरी आणून खाईल. बंड्या, ही शाई पाण्याने जाईल का हो? मतदान केंद्र अधिकारी, नाही. बंड्या, तेलाने? अधिकारी, नाही. बंड्या, मग साबणाने जाईल का? अधिकारी, नाही. बंड्या, किती दिवस अशीच राहणार? अधिकारी, साधारण वर्षभर. मग थोडी माझ्या केसांना लावता का? बंड्या मैदानावर क्रिकेट खेळायला गेला असतो. दुपारी घरी परत येताना बायकोला फोन करतो आणि म्हणतो, थोड्याच वेळात घरी पोचतोय, आंघोळीला पाणी ठेव फ्रीजमध्ये. बंड्या, मला सगळे सडके खराब आंबे द्या. आंबेवाला, खराब? बंड्या, हो हो, खराब, नासके आणि सडके. आंबेवाला, सर्व खराब आंबे एकत्र करून हे घ्या. बंड्या, हां, ठेवा बाजूला, आता उरलेल्यापैकी अर्धा डझन द्या. बंड्या रोज साखरेचा डबा पाहतो आणि झोपतो. हे बघून बायको विचारते, रोज तुम्ही साखरेचा डबा का बरं चेक करता? बंड्या, डॉक्टरांनी मला रोज शुगर चेक करायला सांगितले आहे म्हणून. दुकानदार, बोला काय द्यायचं? बंड्या, माझ्या बायकोच्या कुत्र्यासाठी एक केक द्या. द्या. दुकानदार, इथेच खाणार की पॅक करून देऊ? मासे विक्रेता, साहेब खेकडे घ्या ना, एकदम ताजे आहेत बघा. बंड्या, द्या मग शंभर रुपयांचे. मासे विक्रेता, पिशवी देऊ का मी? बंड्या, नको, काठी द्या एक, हाकत नेतो त्यांना घरापर्यंत. बंड्या मिठाईचं दुकान उघडतो आणि जाहिरात देतो की कामगार पाहिजे, पात्रता आहे, मधुमेह असलं पाहिजे. मास्तर, इकडे आड आणि तिकडे विहीर याचे उदाहरण द्या. बंड्या, गुरुजी, पेट्रोल वाढलं म्हणून माझ्या पप्पांनी इलेक्ट्रिक बाईक घेतली, आता लोड शेडिंग करायला लागले आहेत बघा. बंड्या, मावशी, या सुरमईमध्ये गाबोळी असेल का हो? मासेवाली, ए बाबा, मावर वजन करून देतात, सोनोग्राफी करून नाही देत बाबा आम्ही. हा विनोद माझ्याकडून डबल टायपिंग झालेला आहे, त्यामुळे सॉरी. रेकॉर्ड करताना मला समजलं की हा डबल टाईप झालेला आहे. तुम्ही पुढचे विनोद पहा, सगळे छान आहेत, इथं स्टॉप करू नका. Thank you. आता बघा पुढचे विनोद. सेल्समन, आमच्या टूथपेस्टमध्ये तुळस, कापूर, निलगिरी, कडुनिंब आणि लवंगही आहे. बंड्या, नक्की ब्रश करायचाय की तोंडात धुरी घ्यायची आहे? जन्या, काय रे बंड्या, काय करतोस रे तू आजकाल? बंड्या, मी एम बी बी एस करतोय. जन्या, तुला जेव्हा बघतो तेव्हा तू शेतात असतो अन एम बी बी एस कधी करतोस रे? बंड्या, एम बी बी एस म्हणजे म्हशी बघत बघत शेती करतो म्हणजेच एम बी बी एस रे. बंड्या, काल एक पुरुष कुणा स्त्रीला मारत होता. ती त्यास म्हटली, खरा मर्द असशील तर मर्दाशी लढ. नीरज, मग? बंड्या, होणार काय, मला शुद्ध आली तेव्हा मी दवाखान्यात होतो. बंड्या, तुमचे ब्रेड फार खराब असतात. दुकानदार, बेटा मी तेव्हापासून ब्रेड तयार करतो आहे जेव्हा तुझा जन्म देखील झाला नसेल बघ. बंड्या, मग तेव्हाची ब्रेड आता का बरं विकताय तुम्ही? बंड्या, जेव्हा मी धंदा सुरू केला तेव्हा माझ्याकडे पैसा होता व माझ्या पार्टनरकडे अनुभव होता. नीरज, तर तुमचा धंदा फार छान चालला असेल. बंड्या, हो ना, शेवटी माझ्याकडे अनुभव आला व माझ्या पार्टनरकडे पैसा गेला. बंड्या पंचवीसाव्या मजल्याच्या गच्चीवर उभे असताना एक माणूस त्यास म्हणतो, बंड्या आपली मुलगी वारली. निराशा आणि दुःखाने त्याने खाली उडी मारली. जमिनीवर पडण्यापूर्वी काही क्षणच आधी त्यांना आठवते की त्यांना कुणीच मुलगी नव्हती म्हणून. बंड्या, व्यवसाय उभा करण्यासाठी मी दोन लाख रुपये गुंतवले आहेत, परंतु यार मला यात सुरुवातीपासून तोटाच सहन करावा लागत आहे. नीरज, यार सूरज असे कसे झाले? बंड्या, अरे यार मी पंजाबमध्ये हेअर कटिंगचे दुकान टाकले होते. बंड्या, यार तुला काय सांगू, काल इमर्जन्सी आली होती, खूप टेन्शनमध्ये होतो. नीरज, तर नऊशे अकरावर डायल करायचं होतं ना. बंड्या, कसे केले असते यार, मोबाईलमध्ये अकरा नंबरचे बटनच नव्हते. बंड्या, यार नीरज पेपर लीक झाला व परीक्षा रद्द झाली. नीरज, परीक्षा बोर्ड कशा परीक्षा घेता यार, पेपरला प्ल प्लंबरकडून चेक नाही करायचं का? बंड्या, मी सर्व प्रकारच्या प्रकारच्या दवाखान्यात राहून आलेलो आहे बघ. नीरज, खोटे. तू मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये कुठे गेला होतास? बंड्या, अरे बाबा, तिथे तर माझा जन्मच झाला आहे. बंड्या, मी एक पुस्तक घेऊन गेलो होतो, ते फारच सु सुमार होते, सुंदर होते. त्यात काही नंबर आणि ए बी सी डी लिहिली होती. त्यात कथेसारखे तर काहीच नव्हते. नीरज, अच्छा, आमच्या ग्रंथालयातून फोन बुक उचलून घेऊन जाणारे तुम्हीच आहात तर. बंड्या, मित्रा, तू फटाके लावतोस ना तेव्हा आधी प्रकाश दिसतो मग आवाज येतो, असं कसं? नीरज, अरे मित्रा, आमचे डोळे पुढे आणि कान मागे आहेत ना म्हणून.